होय वा, की दिवस हाताने करून खाता लावा.
काय ग? खाणार म्हणजे तर खावं लागते, तू घालते नव्हा.
म्हणून तर म्हणते मी तुम्हाला दररोज जेवाय घालते, तुम्ही वायलं राहा माझ्या संग. चला आपण भावात एकत्र राहायच नाही.
काय बोलते तू?
अह
हम्म, वायले राहून ना आपल्याला खायला आण मिळेल का?
मस्त मिळत या, एकत्र काय मिळत या?
काय मिळतंय?
हा तुम्हाला काय मिळत आणि मला मिळत नाही.
मग तुला बी देतोय खायला.
नको नको, मला काय नकोय. ती तो वायलं राहूया आपण. राहताय का नाही तुम्ही वायलं?
मी नाही बाबा वायला राहत.
का बर?
इथं वायला राहून पुन्हा घर दार कुठं आहे?
घर जाऊ ग, खालच्या घरी जाऊ आपण. चला.
नाही, मी जनावर शेरड मसर सोडून जात नाही.
का भावाला राखणं होत नाही ते म्हणून सोडत नाही मी. अह करता या. मला येड्यात काढू नका, तुम्ही चला लवकर.
तू मला येड्यात काढू नको. तुझ्या नादान मी काय वायला राहतो का? माझा भाव आहे शेवटी भाव.
हा असं म्हणून अव किती बी उपयोगी बायको येईल, भाव उपयोगी येत नसतो. म्हणा जाय सक्का भाव पक्का वैरी, एवढं ध्यानात ठेवा. परत शेवट व्हायला राहताना नाही भावानं गबाळ दाबून भावलं व्हायला राहिला तर माझं बी नाव सांगा, मीच तुम्हाला म्हणते तीच खरं होणार आहे. बघा का नाही तुम्ही?
माझा भाव तसल्यातला नाही.
होय तसल्याच नाही.
मला वायलं सोडून अजिबात जात नसतो.
नसतो नसतो.
हम्म.
वायलं ठेवल्यावर कळेल तुम्हाला, तवर कळणार आहे मी. वायलं राहिल्याशिवाय माणसाला कळत नाही ना, त्यामुळं म्हणते आपण ह्या दोघांनी हित राहू द्या.
ही करड शिरड किती भारी येते आणि असलं घेऊन पण घराकडे जावं लागेल तर आहे का खायला?
मस्त खायला इतका दिवस चरतच होती की. हा आता तिकडं आलो ते सॉंग व्हायला लागलं.
अगं येड्यावर करू नको, बाहेर राहायची काही गरज नाही. इथं आपण पत्र मारला का आपण दोघं इथंच राहाव.
नाही मी मी हित थांबत नाही, आपण दोघांना वायलं राहील.
त्यांना तसं राहू दे, आपण दोघं इथं निवांत गुटगुटीत करून खाऊ. पत्र बित्र एक खोली काढू, झकासपैकी होते. तू फक्त शांत राहा.
हा मग मला आधी दोन तोळ सोने घ्या, मग मी शांत राहते, आपण दोघं हित राहू बस का.
नाही नाही नाही. त्या दोन तोळ्याच्या पैशात तिथं मोठलाट घर होत.
नको मग मला काय नको तसलं घरच नको या. तुम्हाला माझं ऐकायचं नाही का?
पण तुला वायला राहायचं सुचलं कसं?
कसं म्हणजे आता रात्री भाव तुमचा दात खाऊन बोलतोय तर शब्द थोबाडात निघलाय, मलाच म्हणताय ग बस.
हा अगं आम्ही एवढं एवढं अगं बोलू दे की. कावळ्याच्या सरापानं कुठं गुरंढोरं मरली ती का मला सांग प- पहिल्यांदा.
हा
कोणी बी काही पण होती, ऐकायचं नाही.
ऐकायचं कसं नसतं माणसं नाव सासू देखत अपमान करते ना माझा,
ऐकावे जनाचे करावे मनाचे.
म्हणून तर मन माझं म्हणतंय आपण व्हायला राहायचं.
नाही बाबा, मी भावाला सोडून वाईट राहत.
का बर बा व्हायला राहत नाही?
वाईट राहून काय मिळणार आहे?
काय मिळणार म्हणजे त्यांचे त्यांना जनावर द्या. असं बी व्हायला राहिल्या ते म्हणते ते जनावर घेऊन राहणार, मग राखू दे ना त्यासनी जनावर, राखू त्यासनी जनावर, काय घेणं देणं आपल्याला.
एकत्र आहे ती सगळ्यात भारी आहे. सगळ्याला चांगलं चुंगलं खायला मिळतं. येड्यावून करू नको.
नकोय मला चांगलं चुंगलं बी खायला नको काहीच नको, मला वायलं राहावा.
वाईट राहण्यात चव नाही. तुला काय कमी आहे इथं?
राहूया वाईला आपण, जाऊया खालच्या घरी.
हा ही सोन्यासारखी करड इथनं सोडून घेऊन जायचं ती का?
मग घरी घेऊन जायचे काही तर काय देते काय आपण लगेच.
घरी खायला आहे का?
हाय मस्त खायला.
काय मस्त खायला डोंबला आहे.
हा डोंबला या तुम्हाला राहायच नाही सांगा की.
ए तुला पुढचं शर्ट हाण नको, माझ्या इथे तंटा काय माझं तू ऐकायचं,
आणि तुम्ही माझं ऐका. नाही नाही मी ऐकत नाही तुमचं.
मग तू का बसायचं? माझंच ऐकायचं तू, तुझं कोण ऐकणार नाही, तुझं विचार चांगला नाही तर
हा माझा विचार जा कर आली पाक इथं.
येऊ दे की मग. छॅक छॅक खाऊ दे, माझं खातील तुझं खातील,
खाऊ द्या पिठ मग
खाऊ दे,
खाऊ दे. आता उतू येऊन कालवण सांगताय सांगताय.
सांडव दे, सांडलं तर माझं सांडलं, तुला काय काय.
हा तुमचं लयच मोठ्यानं बोलताय व. माझं सांडल आणि माझं सांडल.
तुम्ही आमच्या घराचा हाल लावले सगळं,
तुम्ही माझं हाल लावल्यात ती कुठे गेलं मग मला जेवायला ना तुम्ही.
तुम्ही कुठे हाल लावले? तू मनानं हाल करून घेते. इथं पत्र आता उद्या परवा दिवशी मी पत्र आणणार आहे आणि टाकणार आहे, बांधून खोली मस्त करणार आहे, लगेच कोबा बिबा करून बडवून मुरुम टाकून ओके करणार.
हम्म हम्म बर बर बर.
हम्म इथंच राहायचं, तू माझं ऐकायचं, माझ्याप्रमाणे तू चालायचं, तुझं कल्याण होतंय.
मी नाही मी ऐकत नाही कोणाचं बरं का. मी कोणाचं सकट ऐकत नाही.
अजून लेकरा बाळाचं आपल्याला शिक्षण करायचं आहे.
लेकरा बाळा म्हणून तर म्हणते आपण व्हायला राहूया, चांगल्या इंग्लिश स्कूलला पोरं घालूया बस का. चांगली होती ती मग लेकरं.
नाही नाही तुझं तुझं ऐकून आमच्या भावाचा आम्ही फूट पाडत नाही.
नाही नाही फुट पाडलीच पाहिजे तर संसार होईल, नाही तर संसार होत नाही. एवढं ध्यानात ठेवा, कळलं का?
तुझाच तो हट्टपणा सोड, म्हणजे सगळं चांगलं होईल.
माझा हट्टपणा कास भर सोडू मी तुम्हाला शेवटी माझं ऐकायचंच नाही.
अगं ऐकायचं असतंय, मी सगळ्याच ऐकतोय, तुझं काय ऐकत नाही असं नाही का, पण जे चांगलं विचार आहे तर त्याच्यानुसार पुढं जायचं, चांगल्या रीतीने जायचं.
नको नको मला
ही वायला राहिलं मला शोभत नाही,
का बरं शोभत नाही तुम्हाला वाईट राहिलं.
वायला राहिल्यावर प्रगती होत नाही.
आ प्रगती का होती अजून तर का प्रगती चालली या का बंगला बांधला का तुम्ही?
अगं पण नॅट लागत नाही कामाला सुद्धा, सगळ्यांनी थोडं थोडं काम केलं तर काम होऊन जातंय.
हा, काम होऊन जात आहे. मला उगा टेन्शन देऊ नका. आपण वायला तर राहूया. नाही तुम्हाला वायला राहत रा तुम्हाला भावापासून वायला राहत नाही ना, राहत नाही ना,
मी भावापासून वायलच राहत नाही, नाही राहत.
राहत नाही ना. मग भावाला दोन तोळा सोनं करायला लावा, मग एकत्र राहू सगळी मिळून आपण बस का.
बर तू एकटी लाडायची आहे का?
हम्म
तुला दोन केलं तर ती अजून फुगून बसेल.
आ फुग दे की.
मग कोणालाच नाही, कोणालाच आम्ही करत नाही.
आ
आम्ही फक्त निवारा, मुलांचं शिक्षण आणि आपल्याला खाया मिळून चांगलं हो बस.
नकोय मला तसलं काय नकोय, मला तुमचं ऐकायचं नाही, मला सोनं पाहिजे बघ.
आम्हाला आमचं तुम्ही ऐक, सगळ्यांनी ऐकलं पाहिजे.
तुमचं का बरं ऐकू आम्ही?
आम्ही चांगला सल्ला देतो.
आणि मी चांगला सल्ला देत नाही तुम्हाला वाटतं का?
मी निवाऱ्याचा सल्ला चांगला आहे माझा.
माझा सल्ला चांगला आहे, माझ्या ध्यानात चाला तुम्ही तर आपलं संसार होईल. आपण दोघं वायलं राहूया त्यांच्यापासनं. ते चुकारपणा करते ती ना, परत नीट लागले का नाही बघा कशी एकत्र येते.
अगं कुणाला काम कमी होईल, कुणाला ज्यादा होईल, उगं नखरा करू नको.
त्याच ते बी कळलं पाहिजे काम काम काय चीज असते ती.
कोण काम ज्यादा करेल, कोण कमी करेल.
आता चार पाच दिवस झालं काम करते तर बोंबलत बसते या. मी कांदा खुरपून लसूण खुरपून आली, अं, इथं येऊन भाकरी करते, उपकार करते जणू माझ्यावर. आ आणि उद्या चटणी करायची आहे मला. ग बाया कर जा की जाऊन, मला का घेणं देणं नाही. मला तसलं कुणाचं ऐकायचं नाही, कुणाला सांगायचं नाही.
तू टोमणं मारू नको, इथं बसू नको, टोम काम कर.
हा काम का बरं करू? पैसा देता का तुम्ही?
टोमणं मारत बसायचं नाही.
बर मी काम करते दररोज, दिवसाला मला दोन हजार रुपये द्या, चालतंय का?
आम्हाला इथं पाचशे रुपये मिळणार, तुला दोन हजार कुठं?
हा पाचशे रुपये ना मिळणारा माणूस पत्र ठोकल का?
पत्रा निवारासाठी टोकायचं, लोकांचे पैसे उचलून आणायचे.
ही माणसं का नाही दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणले की ह्यांच्याकडे पैसा नाही, आणि मला कधी पण काय घेताना हे दुसराच कुष्टा काढलेला असतंय. हे करायचं आमकं करायचंय, फलानं करायचंय, बिस्ताना करायचंय. हा मला जेव्हा काय घ्यायचं म्हणले की ह्यांना पैसा नसतोय. उग मला टेन्शन देते ती, एवढं टेन्शन देते ती की बोलायचं काम.
अगं मला तुम्ही टेन्शन देऊ नको, येड्यावर करू नको, नाही तर मी हो परात इथं आपटील परात तुझ्या अंगावर.
आपटा की मी आपटा आपटा खाली फुटून जाईल परत, दुसरं काय नाही होत.
बघायचं का तुला? बघायचं का? येड्यावर करू नको.
हांडा सकट बिचारा भरून आणला नाही हो का? ह्या बाटलीतल्या पाण्याला कालवण केलंय बिचारा.
हांडा भरून आणू तुला इथं कुठनं द्यायचं? हा बाटली मला पुरते अजून संपली, अजून आणणार मी.
आता बाटली पुरते का तेवढी? आता बाटलीला पाणी प्यायचं.
आयता हांडा आणलेलं पीक तू काम करायला ना बोंब.
ए माझे मला हांडा भरून आणते मी, मला काय लय लांब नाही, मी कवा ना कवा तर जाते.
इथं डोळ्यात धूर जाऊन जाऊन माझं डोळं खराब व्हायला लागलं.
हा उपकार करता काय म्हणून म्हणते मी तुम्हाला आयत खायला घालते, आपण दोघं वायलं राहूया, कळलं का? तुम्ही माझं ऐका, लय भारी होईल आपलं. मी तुम्हाला काम करू काडीचं सकट नाही, नुसतं फक्त जनावर तुम्ही राखा, तुम्हाला काडीचं काम करून देत नाही.
अजिबात व्हायला राहणार नाही. आम्ही भाव भाव जिवंत आहे तो बाहेर.
वायलं राहायच नाही तर मला दोन तोळ सोनं करा आणि सगळी एकत्र राहू आपण.